बाबासाहेबांमुळे आज आपल्या देशाचा कारभार बाबासाहेबांच्या संविधानावर, आज महाराष्ट्राचा कारभार बाबासाहेबांच्या संविधानावर, बाबासाहेबांचं संविधान, छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श, हे सगळं डोळ्यासमोर ठेवून आपण काम करतोय. आणि आपल्या सगळ्यांना माहीत आहे, अनेक देशाच्या घटनेचा अभ्यास करून, अनेक देशाच्या संविधानाचा अभ्यास करून आपली घटना, आपलं संविधान जगात सर्वोत्तम राहिलं पाहिजे असा प्रयत्न बाबासाहेबांनी केला. आणि त्याच महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या रक्ताचा वारसा आज आनंदराज आंबेडकर हे देखील माझ्यासारखे सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून काम करतायत. आज त्यांना देखील वारसा मोठा आहे. बाबासाहेब देखील शून्यातून विश्व त्यांनी निर्माण केलं. परदेशात लंडनमध्ये जाऊन शिक्षण घेणारे ते पहिले भारतीय होते, याचा देखील आपल्या सगळ्यांना अभिमान.